1,30,000.
1,55,000.
1,75,000. Engine, gear box 1 इयरची warranty.
Alloy wheels लावले तर गाडी एकदम जबरदस्त दिसते.
शोरूम हिस्ट्री असेल तरीच घेतो आपण. 6 एअरबॅग, डिझेल ऑटोमॅटिक मध्ये फायनल 5.5 पर्यंत देऊ.
येस, शेठ लोकांची गाडी सर घेऊन आलेली आहेत.
सिव्हिल चांगला असेल 90% पण लोन होतं सर आपल्या.
एक नाही तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये.
हुंडाई क्रेटा ही गाडी E+.
गाड्यांचा बराच मोठा स्टॉक अवेलेबल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही काळेवाडी, रावेत, त्यानंतर वाकड, हिंजवडी साईडला मित्रांनो राहत असाल आणि एका चांगल्या कार डीलरशिपच्या शोध असाल मित्रांनो, तुमच्यासाठी मी असे कार डीलरशिप शोधलेली आहे जिथे तुम्हाला सर्टिफाईड कार्स मिळणार आहेत, नॉन ॲक्सिडेंटल कार्स मिळणार आहेत. आज मी आलेलो आहे कुठे, प्रिया मोटर्समध्ये. अगदी 1.5 लाखापासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होते. स्टॉकमध्ये तुम्ही पाहू शकता फॉर्च्युनर वगैरे पण आहे, आवडती ब्रेझा वगैरे आहे, क्रेटा आहे, वॅगनआर पण पाहू शकता. साईडला पण गाड्यांचा बराच मोठा स्टॉक मित्रांनो इथे अवेलेबल आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, एकदम धमाकेदार होणार आहे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत गोविंद सर, जे की प्रिया मोटर्सचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
एकदम मस्त सर.
सर्वात पहिले तर प्रिया मोटर्स बद्दल थोडंफार सांगा.
मी गोविंद जायस्वाल, आत्ता नवीन शोरूम चालू केलेले प्रिया मोटर्स नावावर.
आणि सर, तुम्हाला या कार इंडस्ट्रीमध्ये किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे जर आपल्या सांगा.
मी 2009 पासून चालू केलेले हे बिझनेस. आपलं भरपूर एक्सपिरियन्स आहे. गाड्यांचे क्वालिटी, गॅरंटी सगळं भेटेल आपल्या शोरूमला. 25 गाड्यांचे स्टॉक आहे, ते सगळं लेटेस्टमध्ये गाड्या आहे आपल्याकडे.
तर मित्रांनो, प्रिया मोटर्सचा आपण ॲड्रेस पहिले समजावून घेऊया. पाहू शकता हा रावेत औंध BRT road आहे, काळेवाडी फाट्याच्या जवळच आहे. आणि इथून तुम्ही आलात ना, इकडे समोर पाहू शकता इथली फेमस मिसळ मल्हार मिसळ. मित्रांनो, तुम्ही सर्च मारला तरी तुम्हाला मिळून जाईल. त्याच्या जस्ट साईडलाच प्रिया मोटर्स इथे असणार आहे. तुम्ही बोर्ड पण पाहू शकता, समोर बोर्ड पण दिसतोय. तर हा मित्रांनो प्रिया मोटर्सचा ॲड्रेस आहे. गुगल मॅपवर जरी मित्रांनो तुम्ही सर्च मारला तरी पण तुम्हाला मिळून जाईल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि सर, लोन सुविधा मिळेल का इथे?
हो, 80% लोन करून देऊ सर,
तर तुमची प्रोफाईल मित्रांनो एकदम चांगली असेल तर 80% लोन वगैरे पण होणार आहे पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्र.
यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. छोटी फॅमिली कारच्या शोधात आहात सर, तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. पाहू शकता ऑल्टो K10 आलेली आहे. काय डील असणार सर?
सर, हे 2011ची सेकंड ओनर गाडी आहे. आल्टो K10 1 लिटरमध्ये इंजन आहे. ती पेट्रोल CNG register आहे. ही गाडीची आपण कोट करतो 1,75,000, त्याच्यामध्ये मान सन्मान केले जाईल.
तर 1,75,000 मित्रांनो तुम्हाला ही पेट्रोल प्लस CNG गाडी मिळणार आहे. ऑल्टो K10 family car मित्रांनो शोध असाल डेफिनेटली तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता. मायलेज पण चांगला असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. MH 14 मित्रांनो अजून एक गाडी सरांकडे इथे उपलब्ध आहे, ऑल्टो आलेली आहे. काय डील आहे सर?
आल्टो 2010ची गाडी आहे, 30पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही गाडी पेट्रोल CNG आहे. आपण कोट करतो 1,55,000, त्याच्यामध्ये कमी जास्त करून देऊ आपण.
तर 1,55,000 अजून एक पेट्रोल प्लस CNG मित्रांनो ऑल्टो गाडी उपलब्ध.
30पर्यंत पेपर क्लिअर आहे, रिपासिंग केलेलं आपण.
येस, आणि पुढे अजून 5 वर्ष आरामात गाडी पण वापरू शकता. तर बजेट कमी आहे, CNG गाडीच्या शोधात डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. मित्रांनो, रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता. सँट्रो आलेली आहे. काय डील असणार सर हिची?
सर, 2007ची मॉडल आहे, GLX top model. ही गाडी चारी पॉवर विंडो, अलॉय व्हील, चारी नवीन टायर, पासिंग 29पर्यंत क्लिअर केलेला आहे आपण. ही गाडीची प्राईज आपण 1,55,000 सांगतो. ह्याची फायनल डील 1,30,000पर्यंत ट्रान्सफर करून देऊ आपण.
नक्कीच, तर 1,30,000 देणार आहेत सर. पाहू शकता, जबरदस्त गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत जरा पाहून घ्या. अलॉय व्हील्स वगैरे पण मित्रांनो लावलेले आहेत आणि टॉप एंड व्हेरियंट गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. मंडळी, i20च्या शोधात आहात तर पाहू शकता, दोन गाड्या स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. सर्वात पहिली आपण ही सिल्वर कलरवाली पाहूया.
i20 2018ची सिंगल ओनर मॅग्ना मॉडेल गाडी आहे सर. 15,000 ओरिजिनल चाललेली ही गाडी, अख्खा 25पर्यंत showroom history, original kilometre, guarantee, warranty, 1 year warranty पण भेटेल. ही गाडी आपण सांगतो 5,75,000, फायनल 5.5पर्यंत देऊ. 80% लोन पण करून देऊ सर. एक 1 इयरची वॉरंटी पण भेटेल आपल्याकडे गाड्यांची.
जबरदस्त वॉरंटी वगैरे पण मित्रांनो मिळणार आहे आणि प्लस कमी चाललेली गाडी सरांनी उपलब्ध.
15,000 ओरिजिनल चाललेली गाडी सर.
शोरूम हिस्ट्री पण सरांकडे गाडीची अवेलेबल आहे. तर कमी चाललेली, एकदम टाकाटक कंडिशनमध्ये मित्रांनो i20 शोधत असाल तर ही गाडी इथे स्टॉकमध्ये उपलब्ध. अजून एक गाडी आहे, मरून रेड कलरमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. ही जी काय डील आहे सर?
2016ची सिंगल ओनर स्पोर्ट मॉडेल आहे सर. ही गाडी 65,000 ओरिजिनल चाललेली, ह्याची पण शोरूम हिस्ट्री आहे. ही आपण प्राईस सांगतो 5.25 लाख रुपये. ही गाडी फायनल 4,80,000पर्यंत द्यायची. त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे सगळ्या, ट्रान्सफर वगैरे चार्जेस काहीच नाही लागत, पेट्रोलमध्ये आहे सर.
अजून एक मित्रांनो i20 इथे उपलब्ध आहे. 4,80,000 तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता, दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, इथून घेऊ शकता. पुढे MH 12मध्ये फॅमिली कार वॅगनर सर घेऊन आलेली आहेत.
2018ची सिंगल ओनर आहे सर, 93 चाललेली, शोरूम हिस्ट्री. ही कंपनी फिटेड CNG आहे सर. ही गाडी आपण 4,25,000 सांगतो. ही फायनल 4,10,000मध्ये देऊ आपण सर, ट्रान्सफर करून 1 इयर वॉरंटी.
तर 4,10,000 मित्रांनो तुम्हाला कंपनी फिटेड CNG सोबत ही वॅगनर गाडी इथे उपलब्ध आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. फॅमिली कार शोध असाल, हिच्याकडे जाऊ शकता. मायलेज पण तुम्हाला भन्नाट असं या गाडीमध्ये मिळणार आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे. मित्रांनो, गाडीच्या नंबरकडे लक्ष द्या. चॉईस नंबरमध्ये गाडी आलेली आहे. 41 गाडीचा नंबर आहे. बलेनो आलेली आहे. काय डील आहे?
2017ची डेल्टा मॉडेल आहे, डिझेलमध्ये sir. Baleno, Maruti Baleno, single owner गाडी, 98 चाललेली. ही गाडी आपण सांगतो 5,85,000, फायनल 5.60पर्यंत देऊ ट्रान्सफर करून सर. डिझेलमध्ये गाडी आहे.
5,60,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. डिझेलमध्ये आहे. डिझेल गाड्या मित्रांनो लवकर अवेलेबल होत नाही स्टॉकमध्ये. सरांनी शोधून गाडी आणलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. बलेनो असणार आहे, प्रीमियम हॅचबॅक आणि मायलेज पण तुम्हाला येस, 20+ आरामात गाडीत मिळून जाईल.
चॉईस नंबरमध्ये आहे.
भावांनो, शेठ लोकांची गाडी सर घेऊन आलेली आहेत. गाडीच्या नंबरकडे पण जरा लक्ष द्या. 7007 चॉईस नंबरमध्ये मित्रांनो जबरदस्त अशी फॉर्च्युनर आलेली आहे. काय दिलं सर?
2011ची फॉर्च्युनर आहे, 4x2 मॅन्युअलमध्ये. ही गाडी आपण सांगतो सर 9,75,000. फायनल डील आपली 9.5 पर्यंत होईल सर. चॉईस नंबरमध्ये गाडीची ओरिजिनल किलोमीटर 1,18,000, टोटल शोरूम हिस्ट्री आहे आपलं.
मंडळी, अजून एक डिमांडिंग गाडी आलेली आहे, ब्रेझा आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. तर सर्वात पहिली आपण ही मरून रेड कलरवाली पाहूया.
ब्रिजा सर, 2016ची ZDI plus डुअल टोनमध्ये आहे. सेकंड ओनर गाडी आहे सर, डिझेलमध्ये. आपण ह्याचे प्राइस सांगतो 7,25,000. फायनल डील आपण 6,75,000मध्ये ट्रान्सफर करून देणार.
तर 6,75,000 तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो सरांनी ब्रेझा गाडी अवेलेबल करून दिली.
80% लोन पण करून देऊ.
येस, तर लोन वगैरे पण फॅसिलिटी तुम्हाला गाडीवरती मिळणार आहे. मित्रांनो, क्रेटा गाडीची बरीच डिमांड असते. सरांनी शोधून व्हाईट कलरमध्ये ही क्रेटा स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय डील आहे सर हिची?
सर, 2019ची ह्युंदाई क्रेटा. ही गाडी E plus 1.4 लिटरमध्ये आहे गाडी. डिझेल इंजन आहे, 20-22ची एव्हरेज आहे. ही गाडीची आपण प्राईस करतो 9,75,000. फायनल 9.5पर्यंत ट्रान्सफर करून 1 इयरची इंजन गिअरची वॉरंटी पण भेटेल.
आणि सर, लोन होईल का गाडीवरती?
80% लोन होईल सर.
अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत. आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा, एकदम टकाटक चकाचक कंडिशनमध्ये ही गाडी आहे डिझेलमध्ये. भावांनो, अजून एक फॅमिली कार वॅगनार आलेली आहे. गाडी एकदा व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. अलॉय व्हील्स लावले तर गाडी एकदम जबरदस्त दिसते, एकदम जबरदस्त असा लुक आलेला आहे, स्पोर्टी लुक गाडीला.
18ची सिंगल ओनर वॅगनार आहे सर. एडिशनल अलॉय व्हील टायर नवीन टाकलेले, कंपनी फिटेड CNG, 44,000 चाललेली. ही गाडीची प्राइस आपण 4,65,000 रुपये सांगतो. ही 4.5 परत ट्रान्सफर करून देणार सर. 1 इयरची इंजन गिअरबॉक्सची वॉरंटी पण भेटेल.
तर सिंगल ओनर, एक हाती वापरलेली गाडी आहे, प्लस सीएनजी मध्ये.
Plus company.
Company fitted CNG सोबत तुम्हाला मिळेल. सिडान ऑप्शन शोधत असाल तर सर घेऊन आलेले आहेत सियाज.
सियाज सर, 2016ची ZDI plus single owner डिझेलमध्ये आहे सर. ही गाडीची आपण प्राइस सांगतो 6,25,000. फायनल डील आपण 5,75,000पर्यंत द्यायचे सर. डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे सर. 80% लोन करून देऊ. 1 इयरची गिअरबॉक्स इंजनची वॉरंटी पण करून देऊ आपण. त्याच्यामध्येच इन्क्लुडिंग आहे सगळं.
लोन वगैरे पण मित्रांनो गाडीवरती होणार आहे. पाहू शकता, डिझेलमध्ये सिडान ऑप्शन शोधत असाल तर सियाज गाडी इथे उपलब्ध आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही गाडीत लावलेले आहेत. तर हिला पण चांगला असं मित्रांनो मायलेज मिळून जाईल. पुढे मित्रांनो स्कोडाची गाडी आलेली आहे, रॅपिड आलेली आहे. डुएल टोन कलरमध्ये ही गाडी असणार आहे. काय deal sir?
Rapid top end variant आहे, 2016ची डिझेलमध्ये. ही गाडीची आपण प्राइस सांगतो 5,25,000. फायनल डील आपण 4,85,000पर्यंत द्यायचे सर. डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. ह्याच्यामध्ये आपण कस्टमरला आपल्याकडे डील झाले तर गाडीचे डिझेल असेल तर त्याला आपण डिझेलची टाकी फुल करून देणार आहे. प्लस पेट्रोल CNG गाडी असेल तर आपण CNG पण फुल करून देणार आहे कस्टमरला.
तर सरांनी ऑफर ठेवलेली आहे खास. रक्षाबंधन, गणपती वगैरे मित्रांनो येत आहे, तर गाडी घेण्याच्या विचारात असाल तर नक्की एकदा तुम्ही Priya Motorsला व्हिजिट करा.
टँक फुल करून सर देणार आहेत. तर पाहू शकता, ही रॅपिड पण उपलब्ध आहे इथे, डिझेलमध्ये मिळते. वर्ना आणि MH 12मध्ये ही गाडी असणार आहे. काय डील आहे सर ही?
वर्ना 2012ची आहे. SX optional आहे, 6 एअरबॅग, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे.
येस,
ही गाडी सेकंड ओनर आहे सर. आपण ह्याची प्राईस सांगतो 4,25,000, फायनल 3,80,000पर्यंत द्यायची सर.
ओके सर,
त्याच्यामध्ये ट्रान्सफर, इन्शुरन्स सगळं इन्क्लुडिंग राहील.
380मध्ये मित्रांनो वर्ना सर तुम्हाला देत आहेत. ही पण डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे गाडी. सरांनी सर्वच गाड्या एकदम शोधून शोधून गाड्या आणलेल्या आहेत आणि एकदम कडक कंडिशनमध्ये मित्रांनो गाड्या आहेत. मंडळी, अजून एक चॉईस नंबरमध्ये ब्रेझा आलेली आहे. गाडीचा नंबर तुम्ही चेक करू शकता, 2002 गाडीचा नंबर आहे. ग्रे कलरमध्ये गाडी असणार आहे. काय डील सर ही?
2018ची ZDI plus model आहे सर, डिझेलमध्ये. गाडीची प्राईस आपण सांगतो 8,25,000, फायनल आपण 7,75,000पर्यंत द्यायचे सर.
7,75,000 तुम्हाला मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. ही पण डिझेलमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. टॉप एंड वेरियंट गाडी असणार आहे.
प्लस 1 इयरची गिअर इंजन वॉशची वॉरंटी पण भेटेल सर.
तर पाहू शकता दोन गाड्या आहेत मित्रांनो, दोन्ही पण तुम्हाला टॉप एंड वेरियंट ब्रेझा सरांनी आणलेल्या आहेत. त्या पण डिझेलमध्ये तुम्हाला मिळत आहेत. भावांनो, अजून एक बलेनो स्टॉकमध्ये उपलब्ध आहे.
2017ची जेटा मॉडेल आहे पेट्रोल वेरियंटमध्ये. ही सर गाडी ओरिजिनल 57,000 आलेली, 52,000ला सर्व्हिसिंग झालेली शोरूमला नेक्सामध्ये. ह्याची प्राईस सांगतो आपण 5.5 लाख रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून देऊ सर. 1 इयरची आपल्याकडे इंजन गिअरबॉक्सची वॉरंटी पण भेटेल कस्टमरला.
तर दोन गाड्या आहेत, डिझेलमध्ये पाहिजे तर डिझेलमध्ये घेऊ शकता, पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही पण गाडी इथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्ही Priya Motors चा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सरांनी बऱ्याच गाड्या इथे आणलेल्या आहेत. काही गाड्यांमध्ये दोन दोन व्हेरियंट पण इथे अवेलेबल आहेत. चॉईस नंबरमध्ये पण गाड्या आहेत. तर मित्रांनो, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
मी गोविंद जायस्वाल, Priya Motors owner बोलतो मी. सर, आपण नवीन शोरूम चालू केलेलं. आपले बिझनेस 2009 पासून चालू आहे. आपल्याकडे गाड्यांचे सर्टिफाईड गाड्या आहेत सर. गाड्यांची कस्टमरला आपल्याकडे घेऊन गेले त्यांना त्रास अजिबात नाही होणार. जे गाडी आहे सगळे गाड्या गॅरंटीमध्ये आहे सर. आपण कमी किलोमीटरचे गाडी, चांगल्या गाड्या घेतो. शोरूम हिस्ट्री, आपले गाडी शोरूम हिस्ट्री असेल तरीच घेतो आपण sir.
येस,
Engine gear box 1 इयरची warranty. गाड्यांची आपण 75-80% लोन करू देऊ. लेटेस्ट गाडी आहे, जे सिव्हिल चांगला असेल तर 90% पण लोन होतं सर आपल्याकडे. हा, अजून आपल्या गाड्यांचे जे आहे ना सर, आपण एक कस्टमर आला 5-10 हजार डिफरन्स असेल तरी पण आपण करून घेऊ. डील आपलं कॅन्सल होणार नाही. 5-10 हजारसाठी डील कॅन्सल होत असेल तर आपण कस्टमरला कमी रेट कमी करून देऊ शकतो.
तर मित्रांनो, नक्की एकदा Priya Motorsला व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.